माझा जन्म कसा झाला? जन्म देणारी माझी मातृ पितृदेवता कोण? या हरेक प्रश्नाचा महिमा या क्षणी माझ्या हृदयाच्या गाभाऱ्यात थैमान घालतोय. नव्हेच नव्हे तर हो या माझ्या ठिकाणी हे सर्ग कसा भुकेला तप्त झालाय आणि त्याच भुकेच्या समाधानासाठी जो जो भक्त मला माझ्या नेत्रासमोर दिसेल त्या त्या भक्ताला होय. एक नव्हे, एकच नाही, दोन दोन भक्त.
आचार्य,
नवल चमत्कार म्हणावा.
चमत्काराला सुरुवात.
एकाएकी आपला वरदहस्त मस्तकी आला. सगळ्या नावात लागलेली ताण आणि भूक शांत झाली. मग सांगा, कोण आहात आपण?
तुझा जन्मदाता बाप.
काय म्हणालो? माझी जन्मदाती पितृदेवता, मग पिताजी हा पुत्र नतमस्तक होतो.
आशीर्वाद.
पण मनाच्या ठिकाणी संशय वावरू लागला. तुम्ही माझी पितृदेवता परिचय करून दिला. ही व्यक्ती कोण?
ब्रह्मपुत्र नारद तिन्ही काळाचं ज्याला ज्ञान ते विचारत नाही. त्याला कळायला नको. हे तुम्हाला माहिती आहे, त्याला कळायला नको, कारण तिन्ही जगाचं मला काय काय ज्ञान आहे त्याला कळायला हवं.
सर्व सांगा तिथं.
नारद, नारद.
काय नारदाचा आपल्या नामविधान आपल्याला सुद्धा करतोय.
हा हा काय ते? अरे देतो रे तुला.
काय येतो काय
अरे ज्याप्रमाणे तुझा नमस्कार त्याप्रमाणे माझा आशीर्वाद.
असं म्हणायचं असू द्या, पण पिताजी मला सांगा, बाल्यावस्था नसून तरुण अवस्थेत मला जन्म दिला कशासाठी?
हरिओम हरिओम.
मार्ग का म्हणून रोखिला?
कुठं जातोय?
अपमान शब्द ऐकले.
अरे कुठं उड्या मारू कुठं?
मस्तकाला
अपमान कुणी केला तुला माहित आहे?
पिताजी, हे सुद्धा रस्त
जाणार कुठं? अपमानाचा सूड येणार कुणावर?
अपमान करणाऱ्या व्यक्तीचा मला नाव
देव देवता
महात्म्य असावी. या देवतांचा सर्वनाश करण्यासाठी
ती हो, याला कारण आहे.
कशासाठी? कोणता
देवतांना तू अजून ओळखलेला नाहीये.
म्हणजे
देवता कपाट कारस्थान करून काय करतील
नेमका बोलण्याचा क्षण ऐकूया.
एकच अजून या विश्वाचं तुला ज्ञान प्राप्त नाहीये. तुला या विश्वाचं प्रथम ज्ञान करून देतोय.
हा, कोण करून देणार?
हे अथर्व विश्व आहे.
हा,
या विश्वात तीन ताल आहे.
तीन चालू.
स्वर्ग, मृत्यू, पाताळ.
हा,
स्वर्गात देव, मृत्यूलोकी दानव, पाताळमध्ये दानवेश्वराचा.
पिताजी,
आणि त्याला तुला जन्म दिला तो तुम्हा दानवांचा गुरुत्व ज्याला स्वीकारलंय हा दैत्य गुरु शुक्राचार्य.
हा पिताजी, अखिल विश्वाची ओळख करून देण्यासाठी आपण तत्पर ठरला. या पुत्राच्या नावासमोर पडला. आता या पुत्राला थांबवू नका. आज्ञा असावी.
हे जेवढं सत्य आहे तेवढाच या विश्वाचं अर्धाधिक ज्ञान मी तुला प्राप्त करून दिलंय.
हा हा
माझ्या वैराचा शेवट करण्याकरता, अपमानाचा सूड घेण्याकरता जातोय.
हा जाणारच आहे.
पण एखाद्यानं तुझं नाव विचारलं काय सांगशील?
पिताजी, शंका रास्त तुम्हाला नामविधान यांना सुद्धा नाव, मग माझं नाव ते काय?
मी ठेवणार आहे, मी चला रे, पाळणा करा, पाळणा.
तुम्ही ठेवणार
पाळणा करा आणि या तंबारेवाल्याला उचला आणि पाळण्यात ठेवा.
आता बारसा करायला नको. माझं नव्हे, आता याचं नाव ठेवायला हवं.
तर
नामकरण विधी पाण्यात घालूया.
हो, मी आहे ना,
तुम्हाला लहान आहे, तुम्ही आहात पण सहकार्य मी करणार.
तो जिवारेला आलोय आणि तू शरीराला पाहिजे.
माझं सहकार्य तुम्हाला काय ते
नको नको, तुझी गरज मला नाहीये. मी एकटाच पुरे,
विचार करा
नाव काय माझं?
मी एकटाच पुरे.
तरी सुद्धा ना काय ते हा
आणि म्हणून आतापर्यंत देव देवता माझं नाव आहे का?
कपटी कपटी लबाड लबाड देव देव
कोण माझ्या जवळ दाखवतोय?
याला
हात वर.
माझ्या पित्याचा बोट दाखविण्याचा धाडस करशील, लक्षात ठेव.
महाभयंकर पराक्रमी दुर्गम दैत्य याच्या जीवनाचा शेवट झाला. याच्या हाताच्या हाडापासून मी तुला जन्माला घातले. आता सारा विश्व तुला महाभाऊ.
या विश्वाच्या ठाई जी जी व्यक्ती जन्माला आली प्रत्येकाला ब्रह्मविधाने ठरलेला जात. तद्वत या विश्वाच्या ठिकाणी सारे जग मला दैत्यगुरु शुक्राचार्य यांचा पुत्र भाऊ.
तुझं नाव ठेवलंय, विश्वाची ओळख करून दिली आहे.
होय,
माझ्या अपमानाचा सूड घेण्याकरता जातोय, पण प्रतिकार कोणत्या तऱ्हेने करशील?
पिताची चिंता नसावी. तुमचा पुत्र भाऊ आहे. जर शत्रूला जर का चाल केली असेल तर त्या शत्रूला चर्चा करण्यासाठी माझ्या भाऊ मला
आत्मरक्षण आणि प्रतिकाराकरता शस्त्राची असायला हवं.
शस्त्र पण माझ्याजवळ तरी नाहीये. कुठं आहे शस्त्र?
हा तुझा बाप तुला शस्त्र देणार आहे. हो,
विजयी खड्ग साधित केला.
नाव विश्वाची ओळख करून दिली, प्रतिकाराकरता शस्त्र
होय, शस्त्र दिला.
कर तयारी, कर तयारी.
कुणाची दारी
कोणाची तयारी?
अरे देवा, स्वारी करण्याची तयारी करण्याची.
ए, हे तू सांगू नको.
असं म्हण.
तुम्ही
एवढा जरी सत्य असलं असेल तरी भाऊ तुला आशीर्वाद देतोय. अजिंक्य आणि अमर, तुला मृत्यूमयी
पण हा लग्न शब्द का
म्हणजे कधीतरी मरणार.
तू आता जवळ ये.
हे गुच्छील ना की
माझ्या मरणावर एवढं कसा मारून टाकेल.
इकडे जो जन्माला आलाय तो मरणारच आहे, त्याला कारण आहे.
त्याला मरणे ठरलेले आहे. तुम्ही कोण ठेविला म्हणजे मरणारे निश्चित आहे.
हे जरी तो मरणार असेल तरी सुद्धा त्याचा मृत्यू जगाच्या आगळा वेगळा.
हा
कोणत्या रीतीनं बोला?
आगावेला
हा नारद
नारद
माझा आणि याच्या मृत्यूचा संबंध काय?
काय संबंध आहे?
कोणत्या रीतीनं?
ज्यावेळी हा नारद हा वीणा आणि चिपळी बाजूला ठेवली,
विनानी चिपळी
याच्याशिवाय तुला थारा नाही, तुला गाता सुद्धा येणार तुझी अवस्था काय होईल याचा जरा विचार कर.
आणि मला कोणी विचारणार नाही. अगदी बरोबर आहे. नारायण नारायण. पण
हा वीणा आणि ही चिपळी याच्यापासून बाजूला होईल.
संबंध काय याचा आणि माझा?
आहे.
कोणत्या रीतीनं?
हा नारद चर्मवाद्य वाजवायला सुरुवात करतो.
हा. चर्मवाद्य.
चर्मवाद्य.
हे स्वरूप चर्मवाद्य वाजवायला सुरुवात. त्याचवेळी आदिमाया आदिशक्ती तिनं महाकाली रूप धारण केलं, पुन्हा ती अवतीर्ण होणार नाही.
बोला. हा.
ती जर आदिमाया आदिशक्ती आगळे वेगळ्या स्वरूपात प्रगट होईल, तिच्यासाठी तुझा
पिताजी चिंता नसावी. माझा आत्मविश्वास मला सांगतोय, माझा मृत्यू काही जन्माला येणार नाही आणि या तुमच्या पुत्राला मरण येऊ शकत नाही.
हे नारदा, माझ्या तपश्चर्येची वेळ जाऊ, कारण दोन मंत्र फुकट गेलेले.
राजे, हो हो हो.
मी इथून गेल्यानंतर
चालल्यास करायला हवे.
मी इथून गेल्यानंतर कित्येक जण विचार करतील हा झोपी जाणार आहे, पण नाही, मी झोपणार नाहीये, तपश्चर्या करणार आहे.
तपश्चर्या.
डोळे कोणत्या तऱ्हेने तपश्चर्या, ही तपश्चर्या कशी करणार, कशी करणार?
तुमची तपश्चर्या याच्यापूर्वी कशी केला तशीच करा.
हे नाही, वेगळ्या तऱ्हेनं, आज वेगळ्या तऱ्हेनं मी तपश्चर्येला बसणार.
हो, आज वेगळी.
पण कसं?
कसा
डोळे उघडे ठेवणार, डोळे असे राहणार आहे, एक टक लावून मी पाहत राहणार आहे.
नेत्र उघडे ठेवून त्या विद्येचा.
माझा पुत्र देवदेवतांची त्या तपश्चर्या कोणत्या तऱ्हेनं?
हा. वा वा.
नमो नमः. आशीर्वाद. ओम नमः शिवाय.
ओम नमो भगवते.